Hi family,
Hi.
Hi,
good morning.
Hi, good morning.
good morning.
काल तब्येत थोडी डाऊन होती, रात्रभर झोप नाही, त्याच्यामुळे विकनेस जाणवतोय. पण एक नवीन नवीन नाही, जुना माणूस परत आलेला आहे आणि तुम्ही पण त्याची वाट बघत होते, कधी येईल कधी येईल. रंजिताचा राईट हँड आणि हा बिहारी बाबू आलेला आहे परत.
वो इंसान ये
चेहरा एवढा काळा नाही पडला रे यावर्षी.
नाही पडला.
नाही नाही,
नाही नाही, अजिबात नाही.
म्हणजे उन्हात तिकडे ऊन एवढा आहे ना, भरपूर आहे, पण उन्हात मी फिरायचे नाही. 9च्या नंतर कोणी बाहेर निघायचे नाही. नंतर 4 वाजता 3 वाजता निघायचे, ऊन कमी झाल्यावर. म्हणून थोडा चेहऱ्याचं हे केलं मी, थोडासा जपला आता.
पण थोडा बारीक वाटतोय.
नाही, बारीक वाटतो तिकडे बरोबर होता, पण इकडे आल्यानंतर ना
हा बारीक वाटतोय.
तिकडे आला बारीक झाला.
कालचे काय हालत झाली ना माझी, काय बोला.
पोरी बरे आहेत का?
पोरी बरे आहेत.
आता फॅमिली कुठे आहे तुझी?
हा, काय त्रास नाही झाला?
फॅमिली गावाला माझ्या घरी आहे.
तुझ्या घरी आहे, तिच्या माहेरी नाही?
हो, नाही नाही, माझ्या घरी आहे.
अच्छा,
त्या माहीच्या हे केलं ना, मुंडन केलं ना, दाखवलं ना.
दाखवला मी फोटो सगळ्यांना. हा, व्हिडिओमध्ये दाखवला.
आता माया असं बोलते की बाबा माझा केस कुठे गेलाय.
<laughs> पण ती शाळा कधीपासून आहे मग?
6 जून. विचारलं मी सरांना की असं असं एखाद महिना लेट झाला तर चालेल का?
हां,
बोलतो ठीक आहे, काय नाही, आता ज्युनियर KG मध्ये आहे ना, त्याच्यात काय प्रॉब्लेम नाही आहे. हां, 9वी 10वीमध्ये असतं तर ठीक आहे.
बरोबर.
आता काय एक महिना ते लेट झाला तरी काय
सुनील तुला खूप मिस करत होता.
हरकत नाही.
हा?
हा.
ते असं हशी आहे ना, ती खिरकिरवाली हशी ते.
खिकी खिकी वाले असं.
<laughs> कशी कशी कशी?
खिकी खिकी खिकी.
पण मी गावाला गेला ना, 15 दिवस राहिला, मला कळालंच नाही की माझे 15 दिवस झाला की कसं काय. म्हणजे मित्र मैत्रीण सगळं मिळालं ना, एवढ्या दिवसानंतर भेटला ना, मस्त.
मैत्रीण भेटला, मैत्रीण.
मैत्रीण पण अरे गावचे असे असतो ना ओळखीच्या, भाभी बिबी विषय सगळा, खूप मजा केला मस्त.
गावच्या हा, असतात ना ओळखी.
मग लवकर का आला? थांबायचं ना अजून.
थांबायचं काय,
आणि स्वतःनीच मला फोन केला का, मला बोलतो आता गावाला कंटाळा आला, मी येतो. बोलला का नाही तू?
कंटाळा आला म्हणजे 15 दिवस झाला ना आता, ठीक आहे झाला आता, पैसे पण खपले, चला आता गावाला. आहे की नाही, जोपर्यंत पैसा असतो तोपर्यंत मजा असतो, आहे की नाही.
तो बरं बरं वाटतं, खरी गोष्ट आहे.
अरे पैसा खपला की मग अरे यार चल झालं ते आपला मुंबई ठीक आहे, आहे की नाही.
गरमी कशी आहे?
गरमी भयंकर आहे तिकडे, पण बोलला नाही, उन्हामध्ये निघत नव्हता आम्ही.
नाही, इथे गरमी जास्त वाटते का?
इथे इथे उद्या आला, काल आला ना मी, इकडे जास्त गरमी असं वाटतो मला गावापेक्षा.
हां, अच्छा, बिहारपेक्षा जास्त आहे.
हो, कारण मी ठाण्याला उतरला ना, अख्खं पूर्ण ओलं झाला मी.
हां,
कदाचित मी उन्हामध्ये तिकडे बाहेर निघत नव्हता, त्याच्यामुळे होऊ शकतो इकडे जास्त वाटतं.
तुमचा म्हणजे रोजचं रुटीन काय असायचं? किती वाजता उठायचा?
रोज पहाटे 5 वाजता उठायचे, तिकडे 5 वाजता ना उजेड होतो एकदम,
हां
का पण का उठायचं ते 5 वाजता?
म्हणजे उजेड होतो ना तिकडे.
पण तू का उठायचा?
आता उठवायचे घरचे लोक, नाही झोपायचे, नाही झोपायचे, काय करणार.
देवा देवा. म्हणजे काय तुझे बाबा पण
ऊन लागतं ना लवकर.
नाही, पण दुपारी झोपतात ना
उठायचे एवढं लवकर?
हा
सगळे.
बाबा पण लवकर उठतात?
बाबा का आई तर 4च वाजता उठायचं.
पण कशासाठी ते?
उठल्यानंतर तिकडे काय आहे म्हणजे आपला घरच्या झाडू बिडू देऊन मस्त, असं बोलतात की उठल्यानंतर पहिले झाडू द्यायचा घरांना आणि
हा
हां.
हा.
बाहेर कोणाच्या पाय गेला नाही पाहिजे, झाडू नाही नाही दिलं ना कोण गेला तर म्हणजे असं
मग तुझी बायको पण उठायची?
मग आई आई 4 वाजता उठून झाडू मारायची?
माझ्या आईचे असं बोलतो ना.
तुझी बायको पण उठायची एवढे लवकर?
मग माझी बायको मला पण 2 दिवस उठायला लावला, काय एवढा 5 वाजता उठवतो मला. अरे बोलतो इकडे 5 वाजता आणि झोपायचं लवकर रात्री 9-10ला.
अरे
पण
आणि दुपारी पण झोपायचे ना, दुपारी घराच्या बाहेर कोण निघत नाही.
हा, आणि दुपारी पण झोपायचे ना, म्हणजे कसं ऊन झाला 8 8:30-9 नंतर बाहेर निघायचंच नाही, एवढं ऊन व्हायचं.
निघायचं नाही.
पण 9 नंतर झोपा ना 2-3 वाजेपर्यंत.
कारण की मग नंतर कामं आटपायची ना लवकर
अरे पण दुपारी झोपल्या तर रात्री काय झोप येत असेल ना, पहाटे रोज उठायचं.
येतो ना झोप. गावाला काय काय बायकोला सांगणार तर आई नाही का भडकणार?
नाही, पण मग सांगायचं ना बायकोला का मी इथे आराम करायला आलोय का लवकर उठायला आलोय?
बोललं की काय तू झोपायला आणलं की काय आला?
बाबा.
बाबा पण उठायचं, ते उठायचं, शेतात बितात फिरायचं, काय काय काम आहे ते बघायला.
आणि पोरी पण उठायच्या, माही वगैरे?
पोरी नाही, माई झोपत राहायच्या.
नशीब.
मग आईला तर उठवायच्या नंतर मी.
घरामध्ये लागायची गरमी?
घरामध्ये गरमी लागायची ना.
म्हणजे लाकडाची घर आहे तुमची का पत्र्याचं आहे?
नाही, लाकडाची नाही आहे, स्लिप हे आहे,
स्लॅब
तो सांगतो मी टेरेसवर झोपायचा.
स्लॅब आहे.
गच्चीत.
हा, गच्चीत. आणि थंडी लागायची म्हणजे सकाळी 3 वाजता पहाटे.
अच्छा.
हो, एवढा होता. पण मी एवढा दिवस 15 दिवस 16 दिवस राहिला ना घरी गावाला, 3 ते 4 दिवस फक्त मी माझ्या घरी होता बस.
आणि बाकी
बाकी सगळं <laughs> नातेवाईकाकडे, आज इकडे उद्या तिकडे असं.
मग रोज जेवायला काय असायचं नातेवाईकाकडे?
मग गेलाय मुंबईवरून गेला तर बकरा, नाहीतर कोंबडी, नाहीतर मच्छी, काय ना काय असायचं.
बहिणींना वगैरे सगळ्यांना भेटून आला?
डाळ भात तर बोलतो की रोज खातो ना तू. हा हो, भेटून आला सगळ्यांना.
बहिणींना वगैरे भेटून आला?
पण तुमच्या इथे खस्सीचं मटण असते ना, फेमस आहे ना?
तसेच आणि ताडी मस्त एकदम गोड गोड सकाळ सकाळ.
ताडी.
मग आठवण नाही आली या लोकांची?
हा, अरे बाबा खूप आठवण यायची, पण काय करणार आता.
ताडी मग रोज
रोज ताडी एकदम गोड गोड एकदम.
मटण खाताना तुला आमची आठवण आली का नाही?
भरपूर आले, पण काय बोलणार आता, तुम्ही बिहारला तर जाणार नाही इकडे.
पण तू व्हिडिओ कॉल तर करू शकत होता ना आम्हाला.
जाऊ दे, गावच्या माहोलमध्ये होता.
मी फोन केला ना, हा काय सांगतो माहितीये का, रोज मटण खाऊन कंटाळा आलाय बोलतो आता.
मटण आणि मच्छी खाऊन ना कंटाळा आला. तर मी बोलला
मच्छी समुद्राची नसेल ना?
नाही, रोहू कटला.
आपला रहू आला, रहू मस्त मजा आली एकदम,
पडला.
गावाला मजा आली ना?
मजा आली.
खुश झाला ना तू?
बस.
बस.
आता परत जावं लागेल ना?
आता तर आता रिलॅक्स मध्ये गेला होता कसं.
आता नवलेश, आता पाऊस पडला मुंबईला, तुमच्या इथे?
आमच्या इकडे पण पाऊस पडला. मी गेला ना तर 2 दिवसानंतर पाऊस पडला आणि माझ्या शेतात ना गहू असं ठेवलेलं होतं. आई आई आणि वडील म्हातारे तर काय घेऊन जाणार का?
हो.
मी गेला, मला बोललं की गहू आहे तर घेऊन ये. मला कसं घेऊन ये बोलतो, डोक्यावर. बोला, डोक्यावर घेऊन येणार मी? हा, 7-8 गोणी होता म्हणजे 50-50 किलोच्या. मला कसं डोक्यावर घेऊन येणार? अरे आम्ही तर तसंच आणायचं. मला बाबा माझं असं होणार नाही, मी ट्रॅक्टर करतो, जे भाडं असेल तर मी देणार, पण मी डोक्यावर नाही आणणार.
येणार.
कुठे आपटला उपटला तर पायाला तुटेल जेवढा देतो तेवढा.
आताच डोकं आपटलं एकदा.
आताच डोक्याला आपटलाय, बरा नाही झालाय आणि मला
हा,
हा.
तू डोक्यावर बोलतो वजन घे. मला जे काय भाडं असेल ना मी देईन, मी आणतो, तुम्ही लोक टेन्शन नका घेऊ.
हा.
गेला शेतात, गोणीत भरला आणि भरून झाला. मी ट्रॅक्टरवर फोन केला की माझ्या घेऊन जाऊ. ठीक आहे, घेऊन येता येता एवढा पाऊस जोरात जोरदार आणि ह्याच्या गारा पाऊस आणि बर्फाचे तुकडा छोटा छोटा,
गारा गारा पडला. तेच त्याला गारा बोलतात.
हा तेच.
गारा बोलतात आमच्या इकडे बर्फाचे तुकडा, हा असं पडायला लागला माझ्या समोर एकदम.
हा, बर्फाचे तुकडे असतात ते ना. हा,
मग सगळं ओलं झालं असेल.
नाही, ताडपत्री घेऊन गेला होता ना असं,
हा नशीब.
नशीब मग थोडक्यासाठी.
आणि गोणीमध्ये भरला होता ना, आणि गोणीमध्ये भरून गेला, भरला होता ना, प्लास्टिकच्या पिशवी होता म्हणून काय झाला नाही.
हा.
असं ताडपत्री टाकून दिलं.
नशीब नशीब म्हणजे वाचला तो थोडक्यासाठी वाचला.
मग पावसामध्ये तो ट्रॅक्टर आला, 4-5 माणूस होता आम्ही, ट्रॅक्टरमध्ये टाकला आणि ट्रॅक्टरमध्ये बसून आला. ट्रॅक्टरच्या चाका असं ना असं पावसामुळे. काय बोलणार, मजा तर आली, पण असं असा बघायला मिळालं ना मला, आहे की नाही, बघ कसं शेती होतं.
मजा आली ना तुला? राहायचं ना एक महिना अजून.
अरे एक महिना राहायचं ठीक आहे, पण बोलला ना सगळं याच्या केलाय ना.
तेच तर.
<laughs> मग काय आणलंय?
आमच्यासाठी काय आणलं?
काय आणला? तिकीट न मिळत होतं, तिकीट मिळतच नव्हतं, काय करणार कसं आला म्हणजे वेटिंग काढून आला मी.
आला कसा काय तू मग? मग
मग त्या रिझर्वेशन मध्ये घुसायच्या, कोणी बसायला दिलं तर बसायचं, नाही बसायला दिलं तर खाली बसायचं.
खाली?
असं हा, असा आला.
काय?
मग झोप रात्री झोपायला वगैरे?
रात्री खाली असतो ना जागा, चद्दर टाकायचे, मस्त झोपून जायचं.
अरे बापरे.
पण बसायला मिळाला मला, असं नाही मिळाला बसायला.
किती तास लागतात?
24-36 तास.
36 तास प्रवास.
म्हणजे 19 तारखेला बसला मी, 21ला पोहोचला इकडे.
अरे बापरे. आणि 22ला आजारी पडला.
22ला तर फुल आजार आहे. <laughs> काय बोलायचं आहे, आज 23 आहे, 22 आता बरं वाटलं, औषध घेतलं, बरं वाटलं.
आज किती तारीख आहे? 23 ना? मग बरं वाटलं आता?
ठीक आहे, छोटासा गिफ्ट, गिफ्ट नाही,
काय खोल ना, खोल, काय आणलं बघू.
काय काय आणलंय?
मंजूताई, ओ मंजूताई,
हे बघा गावच्या पेढ्या आहे एकदम शुद्ध मावाच्या पेढ्या.
हा.
Power bank.
Power Power bank आहे.
Power bank.
पॉवर बँक पेढा आहे.
हा,
हा बघा, हा आहे पॉवर बँक पेढा.
अरे बापरे.
एकदम मावा मलाई याला खाऊन बघा
अरे वा.
मावा मलाई पेढा
आहे.
हा, क्या ना.
घे ना सुनील.
म्हणजे दूध असतं ना, दूधला पूर्ण सुकवतात असं आणि त्याच्यावर जे निघतात ना वरचं.
हा
नाव घ्या.
मी नाही, मी तर खाल्लाय.
घे ना एक, खा ना. मंजूताई कुठे गेल्या मंजूताई?
वर्ष लागलाय वाटतं का आता.
ताई. हा.
मंजू कुठे गेली?
कसा आहे मावा मलाई पेढा?
वा,
कसं तुम्ही छान आहे,
छान आहे.
मस्त आहे.
सही आहे.
प्युअर दुधाचं असतं, म्हणजे पॅकेटवाला दूध नसतं.
आज खूप दिवसांनी असं आपण बसून गप्पा मारत असू ना, खूप
हो.
आता हे बघ,
दिवस. हां, अजून काय?
याला काय बोलतात, खाजा.
खाजा.
अरे बाप.
म्हणजे आपण माझ्या आमच्या इकडे लग्न होतो ना, ते खाजा देतो गोड, म्हणजे खारीसारखं.
हां, गोड असतं का?
मला तर वाटतं खारीच आहे.
ह्यो कुठे घरी बनवतात?
नाही घरी नाही, दुकानात.
दुकानातला असं का?
क्रिस्पी बना किती आहे?
मला वाटतं खारीच आहे, त्याला फक्त साखरामध्ये टाकलं असेल नाही का?
गोड समोसा कसा असतो?
गोड समोसा.
हा तसं त्याला खाजा बोलतात.
हां, कुठे आहेत तुम्ही? मंजूताई कुठे आहेत? खूप जणांच्या कमेंट येतात, मंजूताई नोकरी सोडली का? <laughs> एखादा म्हणून आज तुझ्यासाठी पण होत्या, नवलेशनी नोकरी सोडली का?
काय पण कमेंट करतात. हा का?
<laughs> दिसत नाही आता.
अरे दिसला नाही, फोन काढायला.
मी तर बोलून गेला होतो ना गावाला चाललाय.
<laughs> घ्या, नवलेशनी खाऊ आणलंय बघा.
काय बोलायचं, तुमच्यासाठी पण आणलाय, खाली आहे, सुनीलसाठी पण आणलाय, सगळ्यांना आणलाय.
अच्छा, सगळ्यांना आणलंय. हो,
म्हणजे अण्णा तर सगळ्यांना आणणार.
घ्या ना, घ्या ना पेढा.
खाऊन बघा, खाऊन बघा कसं आहे बिहारच्या.
मस्त आहे.
तळलेलं नाही चालत ना तुम्हाला?
काय
तळलेलं नाही खात ना तुम्ही? झालं बरं आता?
झालं ना?
ताईनी पण ऍक्सिडेंट झाला ताईचं.
कसं काय,
मग
अरे गाडीवर पडलाय पाहिजे.
मुलगा आला.
काय झालं?
मुलगा आला छोटा मुलगा. पुढे मुलगा आला.
हो, बाईक वर होता का?
बाईकवर होते आणि छोटा मुलगा आला.
ओ बाबा, लागलं का कुठे? नाही ना?
किती दिवस सुट्टीवर होता तुम्ही? 5-6 दिवस ना?
6 दिवस.
6 दिवस. कमेंट लोकांच्या, म्हणजे तुम्ही सोडली का? हा दिसत नाही तर नवलेशनी सोडली का?
सोडला. ठीक आहे आई, खाऊन बघा ना.
आणि मंडळी, थायलंड टूर जाणार आहे आपली 25 जूनला. शेवटच्या काही सीट शिल्लक आहेत. जर तुम्ही अजूनपर्यंत बुकिंग केली नसेल तर करून घ्या. नंबर आहे 9170703970, ह्याच्यावर फोन करा आणि तुमची थायलंडची ट्रिप बुक करा. 25 जून ते 30 जून ह्याच्यामध्ये flight, hotel, sightseeing, entry fees सगळं इन्क्लूड आहे.
ऑल इन्क्लूड ट्रिप आहे. तर जर तुम्हाला यायचं असेल थायलंडला आणि फॅमिली ट्रिप आहे, म्हणजे ग्रुप टूर आहे, तुम्ही तुमच्या हस्बंड वाईफ येऊ शकता, आईवडिलांना पाठवू शकता. खूप जणांनी ना नवलेश, नाही, खूप जणांनी आईवडिलांना पाठवलं, म्हणजे 60-62 वर्ष सिनियर सिटीजन आहेत ना आईवडील, त्यांना पाठवतात.
हो, फॅमिली होतात.
ते फक्त ट्रस्टवर की रंजित आहे ना, व्यवस्थित नाही.
मग काय टेन्शन नाही.
तर तुमचे पण आईवडिलांना तुम्हाला सरप्राईज द्यायचं असेल तर नक्की पाठवा. शेवटच्या काही सीट शिल्लक आहेत, फोन करा 9170703970. आता घरी कोण आहे नवलेश?
कुठे इकडे गावाला?
हां, इथे इथे
इथे मी आहे आणि साव साव आहे, भाऊ आहे ना, त्याची मुलगी आहे.
एकटाच भाऊ आहे तुझा. तुम्ही काय आणलं?
कैऱ्या काल नवलेश.
हो, आंबा.
अच्छा, कैरी.
वा, ठीक आहे.
हे बघा.
सुकवलाय का?
मिरची.
ही आईने त्या दिवशी केली ती ना. हे बघा मिरची किती मस्त सुकलाय.
मस्त तयार झाले छान.
वा,
कैरी आहे.
अजून मोठी सुकायची आहे.
खा रे, खा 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 ना.
खाऊन बना, खूप छान लागतो.
कडक झालाय.
चव तर कशी लागते
दाखव नवलेश आंबोशी.
टेस्ट कर.
हे बघ
त्या सकाळपासून तूच खाते.
बापरे.
आवळा सुपारी.
आंबोशी, सेम आवळा सुपारी ना,
आई, आपण अजून खाऊया.
नाही, याच्यात काय करायचं माहिती का? मसाला वसाला टाकून द्यायचा, आचार झाला.
अचार. हा,
काय काय काय?
हा, नाही का मसाला,
ड्राय लोणचं.
लोणचं.
लोणचं लोणचं.
आंबोशी.
पण हे टिकणार नाही ना.
नाही टिकतं
का नाही टिकणार?
आ?
टिकेल ना.
वर्ष वर्षभर टिकतं. असं सुकं लोणचं बनवतात आमच्याकडे.
असं सुकलं का? हा, असंच तर सुकवतात आमच्याकडे.
अच्छा, सुकून मग करतात.
मग एवढं नाही सुकवत, म्हणजे थोडं कमी सुकवतात आणि मग मीठ टाकतात.
ओलसर असताना त्याला मीठ मसाला वगैरे सगळं लावायचं आणि असं ड्राय करायचं उन्हामध्ये.
उन्हामध्ये सुकवायचं.
ते बाटलीच्या बाटली अशी उन्हात ठेवायची.
असंच बनवतात.
असं
का लोणचं तयार.
आता हे झेललेले आहेत का पडलेले आंबे आहेत?
मस्त होईल एकदम.
नाही, जेललेले जेललेले दिसतात ना.
हे झेले आहे. आंबे असा एक एक आंबा तोडून असा ठेवलाय.
असा एक एक असा हातातून काढला.
हा, पिकला नाही ना?
अच्छा, ह्याचं काय करणार आई आता?
पिकत घालते पिकत.
पिकतील का
मी काय म्हणते, पिकण्यापेक्षा ह्याचे आंबोशीच करून ठेवूया.
हो.
पिकले हे मी मागवले.
आता? ही एवढूशे आंबे जे आहेत, हे आंबोशी लगेच संपेल.
एवढा आंबाचे कर ना.
एवढीशी तयार लगेच दोन भाज्यांमध्ये संपून जाईल.
पण ते ऊन नाही ना पडत धड सुकायला.
आता आहे ना हे.
हे सुनील, मी ऐकलं ते खरं आहे का?
काय?
आई सांगते बाहेर सुकत होती आंबोशी, तर अर्धी तर तू साफ केलीस.
टेस्ट चांगला वाटला ना, अर्धा कच्चा होता तरी पण खात होता.
ती चटणी ना बनवायची मजा आहे.
जाऊन जाऊन सांगते खात होता सुनील आंबोशी.
त्याला जाम आई मस्त लागते, आई मस्त लागते म्हटलं खा, मस्त लागते तर
बरं,
हे सुपारी.
खायची गोष्ट आहे ती.
सुपारीसारखे झालं एकदम मस्त क्रिस्पी.
आवळा सुपारी.
तर ह्याचं काय कर, आंबोशीच कर.
हा, आवडा
चालेल.
पिकणार नाही का ते आंबे? एकदम कच्चे आहेत.
पिकेल ना.
काय नका नाही पण पिकेल.
अरे तू सुगंध घेऊन बघ.
मग पेंढा आणावं लागेल ना त्यासाठी, गवत आणावं.
पतीक सांगतो ना, पेंडा आणतो.
चल ना,
नाही बाई, कैरीसारखाच येतोय.
4-5 दिवस ठेवलं ना, असंच पिकून जाणार. एवढा गरमी आहे.
चालेल, पिकत घालूया मग.
हे पण इतके छान आम्ही आणले तोडून.
नाही.
हम्म.
ह्याला बघ, घे.
थोडं ताजा आहे ना कालचं.
सुगंध घे,
हा हा थोडा पिकलाय.
हे बघ, हे बघ.
मग सगळेच पिकतील.
हा पण हो.
पिकेल ना, 2-3 दिवसात सगळं पिकेल गरमीमुळे.
आता जर फक्त एवढा एवढा नाही नाही, आपल्याला एवढा एवढा पेंढा पाहिजे.
फक्त कोणी नाही तर असं ना. हम्म.
पेंढ्यात तर 4 दिवसात तर नुसता सुगंध सुटेल.
हा, फेकून जाणार.
नाही नाही, मस्त लोणचं बनवूया.
लोणचं बनव.
चालेल.
पण ह्याच्यापेक्षा ते विकत आंबे असतात ना मोठेवाले, त्याचं लोणचं
आता लोणचं बनव.
त्याचं लोणचं, हा ते लोणच्याचे आंबे असतात ना प्रॉपर.
वर्षभर वर्षभर टिकते. हा, लोणच्याचे आंबे असतात.
याच्यात बाठाला आहे का?
काय माहिती.
ह्याला कसं नंतर ना
कडकवाला.
एक खाऊन बना आंबा.
तेल जर जा
हा खाऊन
हा, खाऊन.
कापून ना बघा.
नाही आहे ना, कापला ना ताईंनी कुठे.
ठेवला मी.
ठेवला.
भाजी टाकला डाळीत.
नाही नाही, त्या बाठा होता का त्याच्यात?
<laughs>
बाटा होता का नाही, कोळी होती.
कोय होती का?
होय.
नाही, बाठा पाहिजे.
पाण्यात भरलेले आंबे पण आहेत. सगळं केलं ना आईने यावर्षी. अजून काय राहिलं आता बाकी?
त्या जराशा खारवड्या करायच्या होत्या रे थोड्याशा, झाल्यात आपल्या कुरड्या आणि खारवड्या पण.
कुरड्या पण आहेत ना? त्या दिवशी पापड्या छान झाल्यात.
हा ना,
नुसतं खायला पण भारी वाटतात पापड्या.
हा अजून आहेत ना. ते दळू हे करून ठेवले मी, तांदूळ सुकवून पण ठेवल्यात, पण या उन्हाची भीती वाटते. आणि खारवड्या कसं ऊन भरपूर लागते, जाड आपण टाकतो ना असे चमच्यानी, त्या सुकता सुकता 4-5 दिवस जातात व्यवस्थित सुकायला, त्यामुळे जरा भीती वाटते, नाही तर काही नाही, पण तरी करावं लागेल.
हम्म. हम्म, हम्म. तेव्हा आणला बघ त्यांनी. दाखव इथे, इथे ठेव, इथे ठेव.
खजाना.
खोल बरं जरा, कसा झाला आंबा.
खजाना, नवलेशचा खजाना.
सांभाळून ना, त्यात पाणी आहे.
पाणी आहे, मिठाच आहे ना?
हां हा बघ. हा अरे तयार झाला बघ आंबा.
हे बघा, हे आता आपण आंबे पाण्यात टाकलेले ते,
आता काय करणार आहे ना?
हे बघा.
हां, तुला ताप वगैरे आला ना तर चव नाही राहत ना,
हां हां हां,
हा
मग त्यावेळेला एक चिप खाली तरी मस्त चव येते असं जिभेला पण.
असं आहे का?
आणि पावसाळ्यामध्ये कसं सुकी सुकी मच्छी मध्ये टाकायला
आता तू
हो,
सगळं काम.
बोंबलात टाक, सुक्या करंदीत टाक, डाळीत पण मस्त लागतो.
अच्छा. मग थोडा आंबट आंबट लागणार ना?
हां,
हा भारी एकदम. आणि कसं ताप बी पाला ना, थंडी ताप वगैरे वरून आला ना, आपल्याला तोंडाची चव जाते ना, तर तेव्हा जरा भात वरण भात घ्यायचं ना, ह्याची चिप घ्यायची, काय ह्याला सोबत घेऊन जेवलं ना का जेवल्यासारखं वाटते.
चव जाते. मस्त.
आणि नाही नाही,
नाही खराब नाही होणार असं?
नाही खराब होत.
नाही ना?
गेल्या वर्षीचे आहेत ना अजून.
हा गेल्या वर्षीचे 4 का 5 राहिल्यात, मी खालच्या फ्रीजमध्ये ठेवल्यात.
मिठामुळे खराब नाही होत.
कोणीतरी कमेंट पण केलेली, आई गेल्या वर्षीचे दाखवा बरं आंबे, सांगितलं पण होतं मला. हे बघा,
किती दिवस आले आई?
आज 5वा दिवस.
छान झालेत मस्त.
बस बस, ठीक आहे त्याच्यातच.
कापून बघ जा ना, कापून खा ना आता हा.
नाही ते नाही नाही, सगळं त्याच्यावरती आपलं सांडते.
सगळं एकाच दिवसात खाल्लं आता खाल्ला.
प्रतीक आला वाटतं, प्रतीक आला.
नाही, त्याच्यावरती सांडते ते.
आला का प्रतीक? मला असं वाटतं की प्रतीकच आला असेल. सेठ, ओ सेठ,
ये मध्ये.
आया बोला.
काय बोलू सेठ, तब्येत बरी आहे का?
डाऊन एक्सरे काढायच लागेल.
हो ना.
काय झालं?
तो अरे बाईक घेऊन फिरतो ना पूर्ण दिवस, तर पाठीला त्याच्या ना दुखतंय खूप.
पाठी दुखतो का? कमरला.
डॉक्टर काय बोलले, आम्ही गेलो होतो काल डॉक्टरकडे, ते बोलले मणक्याला वगैरे त्रास असेल, एक्सरे काढावा लागेल.
हो, मग बघून घ्यायचं.
काढून घे ना एक्सरे, संध्याकाळी जरा लवकर ये आणि एक्सरे काढून घे. धडामध्ये जा, धडामध्ये.
तुला प्रथाची आठवण येते का नाही?
येते ना, काय करणार का?
मामाकडे मस्त एन्जॉय करते. काय प्रतीक नाही, प्रतीकचा शब्द काय गावठी.
गावठी.
आता सकाळी 6, रोज सकाळी लवकर उठते. परवा 10ला उठली, 9ला, 8ला, 7ला, 6ला उठली.
हा अरे बनियान चड्डीवर बाहेर.
गावाला हळूहळू लवकर आता चालायला लागलंस ना?
तिच्या मावशीला पण चावली.
चल.
हा चावली का मावशीला?
ते दात किती वगैरे असते.
पण व्हिडिओ कॉल केला का बरोबर ओळखते.
हो ना.
हा बरोबर ओळखते एकदम.
बापरे, असं वाटतं की खरंच ओरडतो की काय?
प्रथाच ते डुक्कर बघ,
थायलंडवरून आणलं प्रथाला.
असं वाटतं खरंच ओरडतो.
किती शोधलं माहितीये मी, खेळणी शोधायला किती वेळ गेला माझा.
हे कोंबडं बेडकाचा असा वेगळा घाबरत.
ते कोंबडं खरंच ओरडते.
खास दाब दाब एकदा दाब वाजव.
पायल जर असा केला तर ते घाबरूनच जाणार.
हा, मग घाबरायची ती.
बापरे.
कुठून आणले?
थायलंड.
आता कळालं तिला.
थायलंडवरून. वा, भारी आहे. नाही का, लहान मुलं तर घाबरूनच जाणार.
मंडळी, आज तथागत गौतम बुद्धांचा वाढदिवस म्हणजेच बुद्ध पौर्णिमा. तर तुम्हाला सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
ओवी, आय कसे आहे तू?
आणि तुझी खूप आठवण आली.
बापा, आठवण करायची तर फोन का नाही करायची मला तू?
काल सुनील दादा बोलला की उद्या तुझं खेळणं येणार आहे म्हणून.
बापरे, मी तुझं खेळणं आहे बघितला.
<laughs>
वा वा वा.
सुट्टी चाललाय ना
नाही, तुझ्यासाठी माईला आणलाय खेळायला.
नाही, मला माहीला रिप्लाय द्यायला बोल.
खाली आहे माई. असं आठवण नाही काय नाही. आता आला तर बघ, नवलेश मामाला ओळखला काय?
मला मामा, नवलेश मामा आलाय.
काय खाल्लं?
मी आंबा खाला, आंबोसी.
आंबोशी.
तुला खायचं?
मला पण पाहिजे आंबा.
<laughs> ओवी सकाळ रात्री झोपायचा पत्ता नाही, सकाळी उठायचा पत्ता नाही, फुल
कैरी कैरी.
सुट्टी आहे ना आता, एन्जॉय करा, एन्जॉय करा.
सुट्टी एन्जॉय करते ती.
अजून एक महिना आहे.
अजून नाईट ड्रेसवरच आहे बघ.
एक महिना जूनला चालू होईल ना? किती जून?
10.
10 जून. 10 दिवस आहे तुझ्याकडे, 10-12 दिवस.
आणि मंडळी, अवनी गेलेली आहे. अवनीला तिच्या आईची आठवण येत होती, मग रंजिताने काल नेऊन ठेवली तिला अवनीला. पण हे बारकं हे थांबलंय. नाही मोठं ना प्रतीक, आता हे मोठं ना आपलं बारका
हे मोठं
बारकं तिकडे आहे.
भोपिवलीला.
बारकं येईल लवकरच.
बारकं कोण?
दोघी एकमेकांच्या विरुद्ध आहेत स्वभावात, एकदम विरुद्ध.
हा, पटत नाही.
नाही पटेल, पण तिचा स्वभाव वेगळा आहे. तो दादा आहे,
भाई.
भाई मार मार मार
हा तो भाई, तो गुंडा आहे, तो गुंडा, हा वो गुंडा आहे.
और ये शांत स्वभाव की.
हे शांत आहे, ही ऐकून घेईल,
तिला तिने जर दोन फटके दिले तर शांत ऐकून घेईल.
मार खाऊन पण घेईल, पण काय करणार नाही.
ही मार खाऊन घेईल.
काय नाही करणार ती, काय नाही करणार ती.
नाही, I am very strict.
नाही का? तू पण मारणार? हा, ठीक आहे.
स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट तिला
नवी काठी आहे हो, बोलला नवी काठी आहे.
पण आहे
मस्तीखोर खूप आहे ती.
गाव की है ना, गाव गाव में उधर सीख के आती है ना सब.
आता भोपवली
आता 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 नवीन काय शिकेल का माहित नाही आता गावात येताना.
माती खाऊन येईल.
हा, माती खाऊन रोज संध्याकाळी शेतात जाते पण ते आता.
माती खात असेलच ती गावात.
हा,
रोज संध्याकाळी शेतात जाते.
आजोबांसारखी आहे ती, विलास मामासारखी. <laughs> मी तर नेहमी बोलतो विलास मामासारखीच आहे ती.
बिंदास.
चला तर मंडळी, बस आजच्यासाठी इतकंच. नवलेश आला तुम्हाला सांगायचं होतं, तर आता आम्ही खुश आहोत.
हो
नवलेश आलाय. काय नवलेश?
हो, मग मी पण खुश आहे.
हा
आपला फॅमिली सोबत आलाय आता.
आता खुश.
आता खुश.
आता काय घरी कोण नाही, आता तो मर्जीचा मालक. काय <laughs> आता सांगेल मला चलो नाशिक, चलो इधर, चलो उधर.
<laughs> अभी टेन्शन नाही.
<laughs> तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता क्रेझी फुडी रंजितावर. Till then bye bye.
Bye.